हम्म. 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 थांब एक मिनिट.
तर काय सांगाल, ही जी मोहीम राबवली जाते सर्व देशभरात?
नमस्कार. आज पुणे महानगरपालिका व डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्तने पूर्ण पुणे शहरामध्ये दहा ठिकाणी आज भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. आज आपण स्वारगेट पोलीस ठाणे या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवत आहोत. आज या ठिकाणी एक हजार ते दीड हजारपर्यंत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचे स्वयंसेवक तसेच पुणे महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, संपूर्ण अ, गाड्या, आयवा, छोटा हत्ती किंवा आपले कॉम्पॅक्टर तसेच कामगार असे संपूर्ण याच्यामध्ये आम्ही अ, ज्या ज्या ठिकाणी आज अ, स्वच्छता मोहीम चालू आहे त्या ठिकाणचा पूर्ण कुठेही कचरा साठून राहणार नाही. सगळा कचरा आजच्या आज आम्ही उचलला जाणार आहोत आणि पुणे शहर स्वच्छ राहण्यासाठी याचा फार मोठा उपयोग होणार आहे. ही गे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान अधिक पुणे महानगरपालिका गेली तीस वर्षापासून आम्ही संयुक्त ही अ, अ, अशीच मोहीम राबवत आलेलो आहोत आणि असंच याच्यासाठी पुणे शहरातील संपूर्ण नागरिकांना यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी याचा उपयोग होत आहे आणि तसंच पुणे शहर स्वच्छ राहण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो.